आता वळूयात मुख्यमंत्री सहायता निधीकडे. मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज आता ऑनलाईन भरता येणार आहे. शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मदत निधी हा ऑनलाईन मिळेल. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून गेल्या दोन वर्षामध्ये सुमारे दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची मदत झाली असून यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त अशा पस्तीस हजार रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया होऊन त्यांचे प्राण वाचले. तर काय आहेत यातले बदल पाहूयात. सर्वसामान्य रुग्णाला कुठल्याही लोकप्रतिनिधी प्रतिनिधीच्या ओळखीशिवाय अर्थसहाय्य मिळणार आहे. हे अर्थसहाय्य मध्यस्थाशिवाय पूर्णतः निशुल्क मिळेल. योजनेचा लाभ मिळण्यासाठी आता कोणालाही भेटण्याची आवश्यकता नाही. सर्वसामान्य रुग्ण ऑनलाईन अर्ज करून थेट मदत मिळवू शकतात.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत म्हणजेच एम्पॅनल करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा अर्ज तुम्हाला मोबाईलवरच प्राप्त होतो आणि त्यावर असलेल्या ईमेल आयडीवर सर्व योग्य कागदपत्रांसहित आम्हाला जर आपण अर्ज केला तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ऍडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर वर्ग करण्यात येतं.